कोर्स केले ना मी, म्हणजे एक वर्षभरापूर्वी तीन चार कोर्स केले मी साधारण.
बरोबर.
त्यामध्ये मला तेवढं काय प्रॉफिटेबल होता आलं नाही मला. पण आता जो तुमचा जो कोर्स करतोय मी, त्याच्यामध्ये मला स्ट्रॅटेजी वगैरे चांगल्या समजतात, म्हणजे इझी तर तुमची शिकवण्याची पद्धत पण एक चांगल्या पद्धतीची आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही आधी जो बोलण्याचा किंवा शिकवण्याचा कॉन्फिडन्स तो उच्च प्रतीचा आहे.
बरोबर सर.
त्यामुळे की बाबा एक सॉलिड माणूस आम्हाला सपोर्ट आम्हाला जबरदस्त असा मिळाला असं मला वाटतं.
धन्यवाद, धन्यवाद.
त्यापूर्वी जाणवलं नाही असं सपोर्ट असा वरवरचा असायचा पहिल्यांदा, किंवा ऑन सपोर्ट जो म्हणजे करतायत नाही करतायत, ट्रेडिंग होतंय नाही होतंय अशा पद्धतीने असायचं.
बरोबर.
तर जो आफ्टर सपोर्ट म्हणतो तो ट्रेड घेता तो आम्हाला शिकवता कसा करायचा आहे, ते महत्वाचं वाटतं. म्हणजे ते ग्रेट आहे तुम्ही.
लाईव्ह मार्केटमध्ये जो सपोर्ट मिळतो लाईव्ह मार्केटमध्ये, तो तुमच्यासाठी किती उपयुक्त ठरतो सर?
अच्छा, तुमचा जो सपोर्ट आहे तो खूप मोलाचा ठरतो आम्हाला. म्हणजे ट्रेड घेताना आम्हाला कॉन्फिडन्स येतो की तुम्ही एक दहा मिनिटं आम्हाला सांगता की आता ट्रेड बनण्याची शक्यता आहे.
ऍक्च्युअल मध्ये काम करतायत का?
हो, चांगल्या पद्धतीनेच काम करतात. आम्ही त्याचं बॅक टेस्टिंग केलेलं आहे, म्हणजे सरांनी पण दाखवलं आम्हाला, म्हणजे तुम्ही पण दाखवलं. पण त्यानंतर मी वैयक्तिक माझ्या नॉलेजसाठी मी पण त्याच्या अगोदर बॅक टेस्ट केल्या. त्याच्यामध्ये स्टॉप लॉस हे खूप कमी प्रमाणात हिट होत आहे आणि जे आपली जी प्रॉफिटेबल पोझिशन आहे ती जास्त वेळा दिसते आम्हाला.
बरोबर. तुम
म्हणजे त्याला पोझिशन बघितलं, म्हणजे निफ्टीला बघितलं, बँकला बघितलं, त्या कमोडिटीमध्ये पण बघितलं मी, तर त्या आपल्या फेवरमध्ये त्या प्रॉफिटिंग स्ट्रॅटेजी आहेत त्या प्रॉफिटेबल आहेत.
हा जो कोर्स आहे सर, या कोर्समध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता भाग आवडला? म्हणजे कोणती स्ट्रॅटेजी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली?
स्ट्रॅटेजी आहे ती जी कमोडिटीमध्ये जे तुम्ही शिकवलेली आहे ती तीन याची तुम्ही परवा शिकवली, दोन एक तासाच्या याच्यावर टाइम फ्रेमवर बघायचं, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर, किंवा त्याचे जे हे तीन इंडिकेटर लावून जे आपण हे घेतो डिसिजन, ते मला ते आपलं कन्फर्म जास्तीत जास्त कन्फर्मेशन कडे आपण जातो असं होतं.
बरोबर. बरोबर. हा जो कोर्स सर तुम्ही जॉईन केला तेव्हा तुम्हाला कोर्स जॉईन करण्यापूर्वी तुम्ही प्रॉफिटमध्ये होतात का, आणि आता तुमची परिस्थिती कशी आहे सर?
ते पहिल्यांदा मी प्रॉफिटेबल नव्हतो, पण आता थोडं थोडं मी लॉस मधनं बाहेर रिकवर व्हायला लागलेलो आहे.
बरोबर.
प्रॉफिटेबलच्या प्रॉफिटेबल चालू आहे आता.